नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आष्टी मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे यांच्या विविध विकास कामांच्या उद्घाटनाची. सविस्तर वृत्त असं आहे की दिनांक सहा रोजी पाटोदा तालुक्यातील दासखेड येथे हायब्रिड ऑनी ड्युटी अंतर्गत दोनशे सहा कोटी तेहतीस लक्ष रुपयांच्या रस्ता कामाचा भव्य उद्घाटन, तर पाटोदा येथे प्रशासकीय इमारत बांधकाम तेवीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, तसेच महसूल अधिकारी आणि कर्मचारी निवासस्थान इमारत बांधकाम चौदा कोटी अडोतीस लाख रुपयांची भव्य भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी आमदार आजबे यांनी विरोधकांना चांगलाच फाईलवर घेतलाय आणि त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तरही दिलंय. उमेदवार जाहीर नाही मग बोलू काय? उमेदवार जाहीर होऊ द्या, मग त्यांची सर्व कुंडलीच बाहेर काढतो. कोणी देवस्थानच्या जमिनी हडप केल्या, कोणी पारध्यांच्या माणसांना दादागिरी केली, कोणी बोगसगिरी केले, हे सर्व काढतो, थोडं थांबा, असं म्हणत विरोधकांना चांगलंच निवडणुकीपूर्वीच फैलावर घेतलं आहे. तर फक्त पिक्चरचा ट्रेलर दाखवल्याचं दिसून आलं, मग पिक्चर कसा असेल लक्षात आलेच असेल. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच आजबेंनी ट्रेलर दाखवत विरोधकांना चांगलीच धडकी भरणारं वक्तव्य केलं. या प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, काकासाहेब शिंदे, तहसीलदार नीलावड साहेब, इंजिनियर कृष्णा पानसंबळ, विश्वास नागरगोजे, आरोग्य अधिकारी कासट साहेब, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष दीपक घुमरे यांच्यासह हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.